शिरपूर पशु पक्षी फार्माच्या दुकान स्थळ पाहणीचा अहवाल देण्यासाठी 8,000ची लाच स्वीकारल्या प्रकरणात धुळ्याच्या अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे निरीक्षक किशोर देशमुख यांच्यासह खाजगी पंटर तुषार जैन यांना धुळ्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केली आहे. तक्रारदार यांनी मौजे शिरपूर येथील संकुलात भाडे तत्वावर गाळा घेतला असून त्यामध्ये त्यांना पशुपक्षी फार्माचे दुकान सुरू करायचे असल्याने त्याचा परवाना मिळविण्याकरिता त्यांनी दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी अन्न व औषध प्रशासन विभागाच्या धुळे विभागाकडे आवश्यक त्या कागदपत्रांसह ऑनलाईन अर्ज सादर केला होता. या अर्जाबाबत तक्रारदार व त्यांचा आत्तेभाऊ यांनी अन्न व औषध प्रशासन कार्यालय धुळे येथे जाऊन औषध निरीक्षक किशोर देशमुख यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी तक्रारदार यांना ते शिरपूर येथे मेडिकल दुकानदार तुषार जैन यांचेसह दिनांक 4 मार्च 2025 रोजी त्यांचे दुकानावर येऊन स्थळ परीक्षण करेल तेव्हा तुषार जैन यांच्याकडे 8,000 रुपये द्यावे लागतील, त्याशिवाय मी पुढील कार्यवाही करणार नाही असे तक्रारदार यांना सांगितले. मात्र संबंधित तक्रारदाराने धुळे येथील प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयात येऊन तक्रार दिली. त्याप्रमाणे आज धुळे येथील पारोडा चौफुली येथे सापळा लावला असता खाजगी इसम तुषार जैन यांनी त्यांच्या कारने येऊन पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी करून लाचेची रक्कम स्वीकारल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले. तसेच औषध निरीक्षक किशोर देशमुख यांना अन्न व औषध प्रशासन कार्यालय येथून ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध आझादनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.